गाडीपुरा कपडा गल्लीत विनायक भिसे यांचा झंझावात. अर्चनाताई भिसे यांच्या उमेदवारीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी हिंगोली नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या उमेदवारीला नागरिकांचे चांगले पाठबळ. उबाठा शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांनी स्वतः निवडणुकीची सूत्रे हाती घेत बहिणीच्या उमेदवारीसाठी हिंगोली शहरात नागरिकांशी थेट संवाद साधत भेटीगाठी घेतल्या. गाडीपुरा सराफा गल्लीत भेटीगाठी. आज विनायक भिसे यांनी हिंगोली शहरातील प्रमुख वॉर्डामध्ये फिरून नागरिकांचे आशीर्वाद घेतले. यात गाडीपुरा, कपडा गल्ली, सराफा गल्ली आणि या व्यापारी आणि दाट वस्तीच्या भागांचा समावेश होता. विनायक भिसे यांनी प्रत्येक नागरिकाची भेट घेतली आणि त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी त्यांच्या भेटीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांचा मोठा पाठिंबा. या भागातील नागरिकांनी विनायक भिसे यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. उमेदवाराला मिळत असलेल्या या मोठ्या प्रतिसादावरून महाविकास आघाडीने सुरुवातीला जोर पकडल्याचे चित्र आहे. व्यापारी वस्ती आणि सामान्य नागरिकांचा प्रतिसाद पाहता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अर्चनाताई भिसे यांनी आपले स्थान मजबूत केले असल्याचे चित्र दिसून आले.